नमस्कार. आता जानकीने ऐश्वर्याचा खोटेपणा हा पकडून दिलेला असतो, त्यामुळे ऐश्वर्या ही चांगलीच तोंडावर आपटते. भर स्पर्धेमध्ये लोक बोलतात हिला आत्ताच्या आत्ता स्पर्धेतून काढून टाका आणि लोक ऐश्वर्यावर दगडफेक करतात. असली स्पर्धक नाही पाहिजे, अशी चिटिंग करणारी स्पर्धक आम्हाला नाही पाहिजे. सगळे स्पर्धक, मुळशी गावातली लोक, सगळीजणं स्पर्धा बघणारे सगळे असतात, ते सगळे ऐश्वर्यावर दगडी फेकत असतात आणि असला स्पर्धक नाही पाहिजे, असा खोटारडा फसवा लबाड स्पर्धक नाही पाहिजे. ही स्पर्धा चालू झाल्यापासूनच ही ऐश्वर्या आणि सारंग सारखे चिटिंग करत आहेत, त्यामुळे अशा स्पर्धकाला आत्ताच्या आत्ता काढून टाका. लोकांचा तो आक्रोश बघून जजेसना धक्का बसतो. आता ऐश्वर्या हादरून जाते. ऐश्वर्याच्या अंगाला दगडी लागलेल्या असतात. सारंग देखील आता खूप घाबरलेला असतो. जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, बघितलंस ना काय झालं ते, बघितलंस ना? अगं काय गरज होती असा खोटेपणा करून स्पर्धा जिंकण्याची? अगं प्रामाणिकपणे खेळली असतीस तर असं झालंच नसतं. पण नाही, तुला नुसती हाव असते प्रत्येक गोष्टीची. तुला ही स्पर्धा जिंकायची हाव होती आणि लबाडीगिरी केलीस आणि शेवटी पकडली गेलीस ना. आता ऐश्वर्या तू सगळ्यांच्या समोर तोंडावर पडली आहेस. अगं काय फायदा झाला तुझा? स्पर्धा सुरू व्हायच्या आधी मी तुला काय बोलले होते, ही स्पर्धा मीच जिंकणार म्हणून. तुझा कॉन्फिडन्स नाही ग, ओव्हर कॉन्फिडन्स तुला नडला. खूप माज आहे ना तुला, त्या माजाने तुझं या गर्वाचं घर खाली केलं आहे. त्यामुळे आता इथे सरळ घरी निघायचं. बघितलीस ना लोक तुझ्यावर कशी भडकली आहेत ते. आता ऐश्वर्या आणि सारंग तनतनत घरी येतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, हे सगळं ना तुमच्यामुळे झालं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, मी तर नीट खेळत होतो, पण हे सगळं त्या जानकी वहिनीने केलं आहे. ऐश्वर्या म्हणते, तिला वहिनी कशाला म्हणताय, लायकी आहे का तिची वहिनी म्हणण्याची? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, हे सगळं त्या जानकीने केलं आहे. तिने जर आपली चोरी पकडून दिली नसती तर आपणच जिंकणार होतो. किती फटाफट तुम्ही वस्तू आणत होतात आणि मी किती पटापट बोलत होतो. आपली काही चूक नाही आहे ऐश्वर्या, यात सगळ्यात चूक आहे ती त्या जानकीची. तेव्हा घरात सौमित्रा आणि अवंतिका हसत हसत घरात येतात आणि बघतात तर काय, सारंग आणि ऐश्वर्या भांडत आहेत. ते दोघं खूप जोरजोरात हसत असतात. तेव्हा सारंग ऐश्वर्याला राग येतो. सारंग म्हणतो, दादा तुम्ही आमच्यावरच हसताय ना? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो आम्ही तुमच्यावरच हसतोय. कशी तुमची भर स्पर्धेत नाचक्की झाली, तुमचा अपमान झाला. अरे काय गरज होती असा खोटेपणा करायचा, अशी लबाडीगिरी करून जिंकायची काय गरज होती? अरे स्पर्धा चालू झाल्यापासून तुम्ही अशी लबाडीगिरीच करताय, शेवटी काय झालं, पडलात ना तोंडावर. माझी जानकी वहिनी हुशार आहे, तिने तुमची चोरी बरोबर पकडली आणि तुम्हाला तुमची लायकी दाखवली. आता मात्र ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या सौमित्राला म्हणते, एक मिनिट, तोंड सांभाळून बोल. अरे आम्ही जिंकायला आलो होतो ना, हे त्या जानकीला बघवलं नाही म्हणून तिने मध्ये काड्या घातल्या, नाहीतर हा राऊंड आम्ही जिंकलो होतो. तेव्हा अवंतिका म्हणते, हो का, तुम्ही जिंकणार होतात अशी लबाडीगिरी करून? अगं अशी लबाडीगिरी करून तुम्ही कधीच जिंकणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ए LLB, तोंड उचकटू नकोसा मध्ये मध्ये, नाहीतर थोबाड रंगून ठेवेन.
तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, हात तर लावून दाखव, नाही तुझा हात मुळासकट उपटला ना तर नाव नाही लावणार अवंतिका सौमित्र रणदिवे. तेव्हा आता लगेच ऐश्वर्याला भीती वाटते. ऐश्वर्या सारंगला घेऊन रूममध्ये निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.